बातमी अहमदनगरमधून. अहमदनगरमध्ये अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढली गेली आहे. किरकोळ कारणावरून तरुणांकडून मारहाण सुद्धा झाली आहे. अहमदनगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढली गेली आहे. दरम्यान या प्रकरणी चौदा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. तीन जण पोलिसांच्या ताब्यात सुद्धा आहेत. पोलिसांनी या संदर्भात कारवाई सुद्धा केली आहे. अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत तीन जणांना ताब्यात घेतलंय. एकूण चौदा जणांवर गुन्हा दाखल केला गेलाय. तर धक्कादायक प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. एका अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढली गेली. या मुलाला मारहाण सुद्धा झाली. त्यानंतर मात्र पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत चौदा जणांवर गुन्हा दाखल केलाय, तर तीन जणांना ताब्यात सुद्धा घेतलाय. अहमदनगरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. दृश्य आपण पाहतोय. एका अल्पवयीन मुलाची अर्धनग्न धिंड काढली गेली, त्याला मारहाण सुद्धा झाली आहे. त्याच्या शरीरावर जखमा सुद्धा दिसत आहेत. मात्र या नंतर पोलीस आक्रमक झाले. पोलिसांनी चौदा जणांवर गुन्हा दाखल केलाय आणि तीन जणांना ताब्यात सुद्धा घेतलाय. या प्रकरणी पोलिसांचे अधिकचा तपास पोलिसांचा सुरू आहे. हा धक्कादायक प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. तर या अल्पवयीन मुलांच्या शरीरावर जखमा सुद्धा दिसत आहेत. मात्र यानंतर पोलिसांनी थेट कारवाई केली आहे. तीन जणांना ताब्यात सुद्धा घेतलंय. एकूण चौदा जणांवर गुन्हा दाखल केलाय. हा धक्कादायक प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. दृश्य आपण पाहतोय. दोन अल्पवयीन मुलांना काही तरुण मारहाण करतायत. त्यानंतर या अल्पवयीन मुलांची अर्धनग्न धिंड सुद्धा काढली गेली. तरी दृश्य पाहतोय आपण, या अल्पवयीन मुलांच्या शरीरावरती जखमा सुद्धा दिसतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी स्वप्नील झोडगे आपल्या सोबत जोडलेत. स्वप्नील, या अल्पवयीन मुलांना मारण्याचं नेमकं कारण काय होतं? स्वप्नील, आवाज पोहोचतोय?
हा येतोय.
स्वप्नील, या अल्पवयीन मुलांना मारहाण करण्याचं, त्यांची अर्धनग्न धिंड काढण्याचं नेमकं कारण काय होतं?
नक्कीच जगदीश, काल अहमदनगर शहरातील एमआयडीसी पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या नवनागापूर परिसरामध्ये अल्पवयीन मुलांची अर्धनग्न धिंड काढून मारहाण करण्यात आली आहे. यामागे मागील झालेल्या किरकोळ कारणातून काही तरुणांनी अल्पवयीन मुलांना मारहाण करत धिंड काढल्याचा प्रकार घडला आहे. लोखंडी रॉडने मारहाण केल्याचा आरोप फिर्यादीने केलेला आहे. तसेच एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर तीन जणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि सध्या दोन्ही अल्पवयीन मुलांवर अहमदनगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
स्वप्नील, कारण काय होतं या दोन अल्पवयीन मुलांना मारहाण करण्याचं नेमकं कारण काय होतं?
त्यांचं मागे काही दिवसापूर्वी काहीतरी वाद झाले होते किरकोळ कारणावरनं, त्याच वादातून त्या मनामध्ये राग धरून हा प्रकार घडलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या माहितीबद्दल.